आम्ही तुम्ही पाहत आहात आम्ही रितसर लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहोत परंतु प्रशासनाने आमच्यावर दबाव आणला आहे हे जर असं चाललं आमचे लोक पंचवीस वर्षापासून या रस्त्याकरता आंदोलन करतात तुम्ही जर आम्हाला असे रस्त्याकरता आडवत असताना तर तुमच्यापेक्षा आम्हाला इंग्रज बरे होते तुम्ही जर आमच्या आमच्या लोकांनी आंदोलन आमचं लोकशाही मार्गाने आंदोलन आहे आम्ही तुमच्याकडून रिस्तर परवानगी घेतलेली आहे तरी पण आम्हाला पुरुष पोलीस प्रशासन आढळतं इथं आमच्या नुसतं बैलगाड्या जाऊन देत नाहीत आम्ही जर बैलगाडी आमचा रस्ता तुम्ही येऊन बघा इथं पोलीस प्रशासनाने प्रशासनाने आमच्या रस्त्याने येऊन बघा आमच्याकडे कुठलंच वाहन येत नाही आम्ही त्या अनुषंगाने आम्ही बैलगाडीने आलो होतो आणि तरी पण पोलीस प्रशासनाचा दडपशाही करीत असेल तर आम्ही जगायचं कसं अहो सरकारला करायला पाहिजे ना तुम्ही आम्हाला तर मुख्य काम आहे आमचं फक्त रस्ता तुम्ही आम्हाला रस्ता बी देऊ शकत नाही आम्ही जर पंचवीस वर्षापासून आमच्या सर्व लेकर पाहतो तुम्हाला रस्ता वागतात आमच्या मुलांचं शिक्षण आहे आज तुम्ही बघतात प्रशासनामध्ये आज, आज आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये मोजून दोनशे मंत्री जे मंत्री बारी बारीने पंचवीस तेच मंत्री आपल्या सरकार राज्य करतात यांचं हे जे मंत्री तेचतंय एखाद्या मंत्री आमच्याकडून येऊन बघितलं का आमच्या गावात वीस हजार लोक इकडे वागत आहेत हे वीस हजार लोकांचे काय कोणी बघिते का आमच्या आमच्या पाच गावांमध्ये जवळपास दोनशे सैनिक आमच्या देशावर काम करते पण फक्त तुम्ही लक्षात मला म्हणायचं का जय किसान आणि जय जवान आमच्या गावातले वीस हजार लोक काय लोक नाहीत का ना आमच्या गावातले बघा तुम्ही दोनशे दोनशे सैन्य आहे का देशावर देशाकरता लढतात आमच्या गावातले त्यांच्या इथं आई वडील त्यांचं दुखणाला कोण बघणार आहे नुसतं पालकमंत्री तुम्ही खंडे मंत्री आ, तुम एका रस्ता करतात जर इथं पंतप्रधान आणि मुख्यमंत्री जर आले तर तुम्ही कोट्यावधी रुपयाचा सुरुवात करतात मग आम्ही माणसं नाहीत का आम्हाला फक्त अहो तुम्ही एक बघा एखाद्या मंत्र्या मंत्री आहे का मंत्री मंत्र्याचं कॅबिन नीट करण्याकरता दरवर्षी दहा दहा कोटी रुपयाचा मंत्री टेंडर काढतात त्यांच्या नुसते कोर्ट नीट करण्याकरता आणि आमच्या रस्त्याचं मागणीच केली दोन ते तीन कोटी रुपयाची मागणी परंतु प्रशासन

तरी बी प्रशासनाला आम्ही वारंवार आंदोलन करतो याचा कुणी दखल घेत नाहीत आम्ही काय भारतामध्ये नागरिक नाहीत का हा तुमच्यापेक्षा इंग्रज बरे होते ना तिथे आम्ही बैलगाडी घेऊन चाललो आणि तुम्ही आम्हाला पोलिसांना आढळतात महिलांचा याच्यामध्ये महिला पण आहेत ना तुम्ही बघा महाग बायला पुरुष सर्वच आहेत आणि तुम्ही जर असं आडवत असताना